नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अकरा जानेवारी पाहूयात की उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे जर आपण पाहिलं की देशातील बहुतांश ठिकाणी आता आकाश निरभ्र झालेलं आहे आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्राचा जर विचार करायला गेलो तर गेले दोन दिवस आपल्याला ढगाळ हवामान आणि दिवसाचं तापमानात घट पाहायला मिळत होती. मात्र आता ढग नाहीसे झालेत आणि तापमान वाढ होऊ लागली. जर आपण महाराष्ट्राला जवळून पाहिलं, सध्या थोडेसे ढग आहेत नाशिकच्या उत्तर पश्चिम भागामध्ये, नगर पश्चिम, पुणे पश्चिम भागांमध्ये किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये थोडेसे, नागपूरच्या आसपास थोडेसे ढग आहेत. मात्र राज्यात सध्या तरी कोणतेच ढग असे नाहीत की ज्यांपासून पाऊस होईल. रात्रीसुद्धा पावसाची शक्यता नाही किंवा उद्यासुद्धा राज्यात पावसाची शक्यता नाही. तसेच येणाऱ्या आठवड्याभरातसुद्धा विशेष राज्यात पावसाची शक्यता नाही आहे. आणि लांबचा अंदाज जो असेल आपल्या हिंदी चॅनलवरती आपण प्रसारित करूच की हवामान विभागाचे लांबचे अंदाज नक्की काय आहेत. पण तुर्तास राज्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या विशिष्ट पावसाची शक्यता नाही. तापमान वाढ ही कोकण, मुंबईसह कोकणात होईल, दक्षिण मध्य महाराष्ट्रात होईल आणि हळूहळू मग ही मराठवाडा होत उत्तरेकडे सुद्धा पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी लाल रंगात सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.